शहरातील नागरी समस्यांबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने दत्त चौकातील झोन कार्यालयासमोर गणरायाचे मुखवटे घालून आंदोलन करण्यात आले.
शहरातील नागरी समस्या, रस्त्यावर पडलेले खड्डे, वाढलेले डासांचे साम्राज्य, घरासमोरून वाहणारे ड्रेनेजचे घाण पाणी या अशा अनेक गावठाण भागातील नागरी समस्यांच्या विरोधात शिवसेनेने सोमवारी आक्रमक आंदोलन करीत दत्त चौकातील झोन कार्यालय गाठले. गणरायाचे प्रतिकात्मक मुखवटे घालून समस्यांचा पाढा वाचला. यावेळी आयुक्त, अतिरिक्त आयुक्त व संबंधित अधिकाऱ्यांविरोधात जोरदार घोषणाबाजी करीत सर्वांचे लक्ष वेधले.
अरे आवाज कुणाचा? हमसे जो टकराएगा. सेनात काम न करणाऱ्या निष्क्रिय अधिकाऱ्यांचा. अरे आवाज कुणाचा? सोलापूरकरांना खड्ड्यात घालणाऱ्या महापालिका करणाऱ्या महापालिकेचा. अरे आवाज कुणाचा?
दरम्यान यशनगर, अभिमान श्रीनगर, बाळे, वसंत विहार, अवंतीनगर, गावठाण भाग आदी भागात रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. पावसाचे पाणी साचल्यानं परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. गवत वाढल्यानं डासांचे प्रमाण वाढत असल्याने आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. विकास कामे करताना रस्ते खोदले, मात्र पुन्हा ते दुरुस्त केले नाही. त्यामुळे नागरिक फुटपाथवरून ये जा करीत आहेत. वारंवार तक्रारी करूनही महापालिकेचे अधिकारी लक्ष देत नसल्याने शिवसेनेने सोमवारी आंदोलन केले. यावेळी प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, बाळासाहेब गायकवाड, लहू गायकवाड, विजय पुकाळे यांच्यासह परिसरातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.